Koli Kitchen Recipes मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण डीप फ्राय न करता शॅलो फ्राय चिकन पकोडा बनवणार आहोत, अगदी कमी तेलामध्ये. तर हे चिकन घेतलेले पाव किलो बोनलेस चिकन आहे. असे बारीक तुकडे करून घ्यायचे, छोटे छोटे असे. हे आलं लसूण पेस्ट घेतलेलं आहे एक छोटा चम्मच, सोया सॉस घेतलेला आहे डार्क सोया सॉस एक छोटा चम्मच, हे चिली सॉस घेतलेला आहे एक छोटा चम्मच, हे गार्लिक पावडर घेतलेलं आहे एक छोटा चम्मच, एक अंड घेतलेलं आहे, हे ऑरिगॅनो घेतलेले आहे एक छोटा चम्मच, चिली फ्लेक्स घेतलेले एक छोटा चम्मच, कॉर्नफ्लॉवर दोन चम्मच घेतलेले आहेत, ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत दोन स्लाइस मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत, चवीनुसार मीठ घेतलेले आहे. हे सगळ्या वस्तू सुपर मार्केटमध्ये अवेलेबल असतात. आता आपण चिकनमध्ये सगळे साहित्य मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ घालते पहिले. आता सॉसेसमध्ये सुद्धा मीठ असते. आलं लसूण पेस्ट घालते. हे चिली सॉस आहे, soya sauce, garlic powder, oregano आणि चिली फ्लेक्स. आता एक पूर्ण अंड घालायचं आहे याच्यामध्ये. आता हे सगळे साहित्य मिक्स करून घेऊया चिकनमध्ये. कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे ते घालूया. कॉर्नफ्लॉवरमध्ये चिकन आपला क्रिस्पी होते, कोटिंग सुद्धा चांगली येते त्याला चिकनला. आता या अर्धा तासासाठी आपण मॅरिनेट करून ठेवूया. आता आपलं चिकन चांगलं मॅरिनेट झाले. आता यामध्ये आपण ब्रेड क्रम्स घालूया. एकदम टाकायचे नाही ब्रेड क्रम्स, चांगली कोटिंग झाली पाहिजे चिकनला, तरच पकोडे होतील कुरकुरीत चांगले. परत एकदा घालते.
ते मिक्स करून झालेलं आहे. तव्यामध्ये मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता आपण एक एक पकोडा असा तेलावरती सोडायचा आहे, असा टाकायचा आहे. तेल गरम झाले की गॅस थोडी मीडियम करायची. तर अशा प्रकारे मी सगळे पकोडे तव्यावरती टाकलेले आहेत बघा. तेल अगदी कमी वापरलेलं आहे. आता एक एक मिनिटाने असे पलटायचे आहेत आपल्याला. आता एक मिनिट झालेले आहे, आपण पलटूया पकोडे. आता सगळे पलटून घेतलेले आहेत. त्या साईडने सुद्धा आपण एक मिनिट शिजून घेऊया. असे चार पाच वेळा आपण पलट आलटून पलटून शिजून घ्यायचे. छोटे छोटे पीसेस असल्यामुळे लवकर सुद्धा शिजतात ते. तर अजून एक दोन मिनिटं झालेले आहेत, पलटून घेऊया आपण. तर चिकन पकोडा मी असे पाच सहा वेळा दोन्ही साईडनी चांगले फ्राय करून घेतलेले आहेत. हे बघा किती छान तयार झालेले आहेत आपले कमी तेलामध्ये. तर माझी रेसिपी आवडल्यास तर नक्की या पद्धतीने बनवा. रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या कोळी किचन रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.